माझ्याच घराच्या साईडला राहत होता तो. त्याला अकरा किमो आणि अकरा लाईट देण्यात आलेला आहे. त्याला आतापर्यंत कमीत कमी पाच ते सहा लाख रुपये खर्च लावला त्या मॅडमला. त्यांना ब्रेस्ट कॅन्सर होता, दुधाचा कॅन्सर. तर अ, त्याच्यामुळे त्यांना खूप अ, दवाखाने करावे लागले आणि त्यांना खूप अ, म्हणजे त्रास झाला त्या गोष्टीचा. तर त्या मॅडमला मी सांगितलं, याच्याबद्दल माहिती सांगितली, पण त्या मॅडमनी थोडं दुर्लक्ष केलं स्टार्टिंगला, सुरुवातीला.
वो ऊपर से निकल जाएगा.
पण अ, त्यानंतर जेव्हा त्यांना राहू द्या ना भगत सर, काही नाही. तर त्यानंतर अ, त्यांना मी सांगितलं, त्यांना ते समजलं थोडं, तर त्यांनी पहिले सु- सुरुवातीला एकच बॉटल घेतली. एक बॉटल घेतल्यानंतर त्यांनी तीन टाइम घेणं चालू कर सांगितली त्यांना. मी अंकित सरला विचारलं, सर कसे द्यायचे? तर त्यांनी तीन टाइम घेणं चालू केली. तीन टाइम घेणे चालू केली. त्याच्यानंतर ते जेवण खावण सुद्धा करत नव्हते, ते बेडवर झोपून झोपून राहत होते. तर त्यांना अ, तीन टाइम बॉटल चालू केल्याच्या नंतर ते काहीतरी त्यांच्या शरीरामध्ये थोडी स्फूर्ती आली, एनर्जी आली. त्याच्यामुळे ते एक तरी पोळी जेवायला लागली. त्याच्यानंतर एक बॉटल झाल्याच्या नंतर त्यांना मी पूर्ण सहा बॉटल दिल्या. सहा बॉटल दिल्याच्या नंतर आता त्या मॅडमला एक महिना त- दोन तीन दिवस होत आहेत. एक महिना म्हणजे पूर्ण तेहतीस चौतीस दिवस झाले मॅडमला. आज ते मॅडम दोन ते अडीच पोळ्या जेवण करत आहे, स्वतःच्या हाताने स्वतः स्वयंपाक बनवत आहे, त्यांच्या पतीला पण ते जेवू घालत आहे. पहिली अशी कंडिशन होती की ते मॅडम बेडवर राहायची, त्यांचे पती त्यांना जेवण बनवून चारायचे त्यांना. या कंडिशनमध्ये त्यांची अवस्था खूप खराब झालेली होती. त्यांच्या डोक्याचे पण केस गेले होते किमो आणि लाईटमुळे, आणि त्यांचे डोळ्याचे, डोळ्याच्या पापण्याचे सुद्धा केस गेले होते. तर आता त्यांच्या पापण्याचे, भोळ्याचे आणि हे पण केस आलेले आहेत थोड्या प्रमाणामध्ये. तर याचा इतका छान रिझल्ट मिळालेला आहे की त्याच्यानंतर मला इतका कॉन्फिडन्सनं विश्वास बसला याच्यावर की नाही, आपण हे जर जे या पेशंटला पाच ते सहा लाख रुपये लावल्यानंतर सुद्धा तो पेशंट दवाखान्यामध्ये बरा झालेला नाही, त्याला आणखी किमो लाईट द्या देण्यासाठी सांगितलं होतं त्यांनी की यांना कंटिन्यू चालू ठेवा. पण तो पेशंट जेव्हा बरा झाला त्याच्यानंतर मनातून असा फिलिंग आली की नाही, आपण काहीतरी चांगलं करताय. मी याच्या पहिले मी बजाज फायनान्सला जॉब करत होतो, आता पण चालू आहे माझा, पण मी पाच वर्षापासून जॉब करतोय. मला पंधरा आणि सोळा हजाराच्या वर तर सॅलरी येत नव्हती. पंधरा सोळा खूप झाले. मी स्टार्टिंगपासून नऊ दहा हजारापासून जॉब केला, पण मला मी कधीच त्याच्यामध्ये समोर जाऊ शकलो नाही. मला मी काम इमानदारीत करत होतो, पण त्याच्यामध्ये पेमेंट इमानदारीत भेटत नव्हतं. तर मला जेव्हा अंकित सर सांगत होते, माझी I D Ankit सरांनी दोन वर्ष पहिला लावली, पण दोन वर्ष पहिले I D लावून अंकित सर मला सांगायचे तू बिझनेस कर, चांगला बिझनेस आहे. पण मला काय वाटायचं की बा लोक जुळत नाही, मग असं आहे. मग मी याच्या पहिले एक दोन कंपनी करून चुकलो होतो. मला असं वाटायचं की तसा फ्रॉड माझ्यासोबत पुन्हा परत झाला नाही पाहिजे. मग मग माझ्या लक्षात आलं की नाही, म्हटलं मला अंकित सर वारंवार फोन करायचे, मी त्यांचा एकही कॉल नव्हतो उचलत. मी म्हणत होतो की मी बाहेर आहे, मी इकडे आहे, मी त्यांना फिरवत होतो. पण ज्या वेळेस मला त्याचा रिझल्ट आला परफेक्टली, तर त्याच्यानंतर मला समजलं आज मी दोन महिने झाले मी कंटिन्यूमध्ये काम करत आहे. आजपर्यंत दोन महिन्यामध्ये कमीत कमी मी पंचवीस हजाराच्या आसपास इन्कम घेतलाय दोन महिन्यामध्ये.
त्याच्यानंतर मला इतकं बरं वाटलं. त्याच्यानंतर माझ्या घरच्यांना पण, माझ्या घरच्यांचा इतका मला सपोर्ट आहे की इतक्या प्रमाणात सपोर्ट आहे की त्यांच्यामुळे माझी चा- आणखी चांगली अं, माझा इन्कम ग्रोथ होत आहे. आता माझी रँक अचीव झाली, आज माझी तिसरी रँक पण अचीव झालेली आहे आजच्या डेटमध्ये. तर त्याच्यामुळे आता मला एकच करायचं आहे की मला माझं सगळे कामं करून मला माझं पार्ट टाइम का होईना, पण पार्ट टाइममध्ये मला करायचं तर रियांशच करायचं आहे आणि रियांशमधूनच मी माझे पूर्ण स्वप्न पूर्ण करू शकतो. रियांशच अशी एकमेव कंपनी आहे का जे गरिबाच्या लेकराला उचलून श्रीमंती बनवू शकतो. बाकी असा कुठेच नाही आहे. कुठेही मी जॉबला गेलो होते, मला इंटरव्ह्यूसाठी मला इतके प्रश्न विचारत होते की मला त्याचे उत्तर पण येत नव्हते. म्हणून त्याच्यामुळे मला समजायला आले की कधी कोणासमोर कोणाची गुलामगिरी केल्यापेक्षा स्वतःचा बिझनेस करायचा आहे आणि स्वतःचा बिझनेस करूनच मला समोर जायचं आहे. धन्यवाद, धन्यवाद. हां, आणि त्याच्यासोबतच माझ्या अँटी ॲडिक्शनचा इतका जबरदस्त रिझल्ट आहे की अँटी ॲडिक्शन कमीत कमी मी माझ्या देवळीमध्ये आत्तापर्यंत अठ्याहत्तर बॉटला दिल्या आहे मी. आणि अठ्याहत्तर बॉटलपैकी कमीत कमी चाळीस ते तीस ते चाळीस लोकांचं असं आहे का परमनंट बंद झाली. बाकीच्या लोकांचं जे आहे त्यांचं प्रमाण कमी झालेलं आहे, कमी होता होता त्यांचं पण बंद होईल. पण त्याचा इतका रिझल्ट आहे की मी पर दिवसाला दोन ते तीन बॉटल विकत आहे पर दिवसाला अँटी ॲडिक्शनच्या. तर त्याच्यामुळे अँटी ॲडिक्शन जर कोणाला पण असेल तर त्यांचा आपल्यासोबत त्यांचा आशीर्वाद पण भेटतो. ज्यांना आपण अँटी ॲडिक्शन देतो त्याच्यामुळे समोरच्या घरच्यांचा परिवार सुद्धा सुखी राहतो. दारू पिणाऱ्या व्यक्तीच्या घरची खूप बेकार हाल आहे आणि खूप बेकार कंडिशनमध्ये जगत आहे. आता मी कालच मयूर सरच्या माध्यमातून एका पोरीला देऊन आलो आहे. एक त्यांची मैत्रीण होती, मी तिला अँटी ॲडिक्शन दिले. तिच्या घरचे तिला घरकुलचे पैसे आलेले होते तिच्या वडिलांच्या खात्यामध्ये साठ हजार रुपये. तर त्या व्यक्तीने ते पिऊन